Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत मागील 2 वर्षापासून कोरोनासारख्या संसर्गजन्य आजारामुळे बचत गटातील महिला घरी बसून होत्या. त्यांच्या हाताला काम मिळावे व त्यांनी निर्माण केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी यासाठी जीवनोन्नती अभियानांतर्गत प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये महिलांनी निर्माण केलेल्या वस्तूचे प्रदर्शन व विक्री वस्तूचे स्थान लावण्यात आले. तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष चांदूर रेल्वेद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशान्वये दिवाळी सणानिमित्त स्वयंसहायता समूहांनी बनविलेल्या वस्तूंची मोठ्या प्रमाणात विक्री व्हावी यासाठी 25 ऑक्टोबर 2019 पासून पंचायत समिती शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या आवारात स्टॉल उभारण्यात यावे, ज्यामुळे स्वयंसहायता समूह उत्कृष्ट उत्पादने तयार करीत आहे. परंतु मागील 2 वर्षापासून कोविड-19 या आजाराच्या प्रादुर्भावामुळे गावांमध्ये छोटे लघुउद्योग करणाऱ्या महिलांचे लघुउद्योग यांच्यावर परिणाम होत आहे. अशा प्रदर्शनीमुळे महिलांनी निर्मित वस्तूंच्या मालाची विक्री मोठ्या प्रमाणात होऊन त्यांच्या उद्योगाला बळकटी मिळेल यासाठी समूह निर्मित वस्तूंची विक्री करण्यासाठी स्टॉल लावण्यात आले. सदर प्रदर्शनीला गटविकास अधिकारी अशोक थोरात, सहाय्यक गटविकास अधिकारी उमप तसेच तालुका व्यवस्थापक सविता थेटे, प्रभाग समन्वयक मोनिका मुनघाटे, सोनिया चव्हाण आदी उपस्थित होत्या. तसेच चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड प्रभाग, पळसखेड प्रभाग आणि आमला प्रभागातील महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी सौ हर्षाली बंडूभाऊ आंबटकर, भरारी महिला स्वयंसेवक समूहाचे अध्यक्ष आहे. तसेच यशस्वी ग्रामसंघाचे सुद्धा अध्यक्ष आहे. उमेद अभियानाअंतर्गत आजपासून इथे महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तूंचे विक्रीची व्यवस्था केलेली आहे. तर कोरोना काळापासून गेल्या 2 वर्षापासून ज्या महिलांचे उद्योग आहे, घरगुती आहे, जे छोट्या प्रमाणात होते त्याला चालना नव्हती. त्यामुळे आमच्या अभियानाकडून तसेच राज्यस्तरावरून जे पत्र प्राप्त झालं त्यानुसार आजच्या या स्टॉलचे उद्घाटन इथे झालेले आहे. सोबतच सतत 8 दिवसपर्यंत इथे ही प्रदर्शनी भरवण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील आसपासच्या खेड्यातील जे काही ज्या ज्या कार्यक्षेत्रामध्ये लोक आहेत त्यांनी या स्टॉलला भेट द्यावी आणि काही वस्तू खरेदी कराव्यात, जेणेकरून महिलांचा उत्साह अधिक वाढेल.
उपस्थित महिलांमध्ये हर्षाली आंबटकर, ममता ठाकूर, मीना गिरी, अस्मिता ओके, कांचन श्रीरामे, प्रभाग समन्वयक रेखा खेडकर उपस्थित होत्या.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष चांदूर रेल्वेच्या वतीने दिवाळीनिमित्त स्वयंसहायता समूहामार्फत निर्मित ज्या स्वयंसहायता समूहामार्फत निर्मित वस्तू आहे आणि फराळाचे पदार्थ आहे याचे प्रदर्शन विविध शासकीय कार्यालयामध्ये माननीय CO sir यांच्या आदेशानुसार लावलेली आहे. तरी ही प्रदर्शनी पुढील 8 दिवस पंचायत समिती, तहसील, नगर परिषद या विविध कार्यालयामध्ये लावण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील जे स्वयंसहायता समूहातील सर्व सदस्य तसेच शासकीय कर्मचाऱ्यांनी स्वयंसहायता समूह निर्मित वस्तूला भेट देऊन जास्तीत जास्त खरेदी करून महिलांचा उत्साह वाढवावा ही अशी मी तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष चांदूर रेल्वेच्या वतीने सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.